नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आज एकोणावीस जून दोन हजार पंचवीसला नेमका राज्यामध्ये पावसाचा कशा प्रकारचा प्रभाव राहणार आहे याची संपूर्ण अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. राज्यामध्ये एकोणावीस जून रोजी कोणत्या भागामध्ये कशा प्रकारच्या पावसाची सक्रियता असेल, तसेच प्रत्येक जिल्ह्याची सुद्धा अपडेट या ठिकाणी आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहे. I am डीच्या रिपोर्टनुसार म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या रिपोर्टनुसार तसेच सॅटेलाईट इमेजेसनुसार काय नेमकी अपडेट आलेली आहे ती सुद्धा बघणार आहे. तसेच हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तसेच कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही कमी असेल याची सुद्धा संपूर्ण अपडेट सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी आहे ती तुमच्या लक्षात येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट जे राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये गेल्या पाच ते सहा दिवसांपासून जो पावसाचा प्रभाव सुरू सुरू आहे त्यानुसार जो आहे आजसुद्धा पावसाचा हा प्रभाव आपल्याला कायम दिसून येणार आहे. आजची जी पावसाची सक्रियता आहे ती विशेष करून विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग, त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग, तसेच कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र या भागामध्ये सर्वाधिक असेल. यामध्ये देखील आपल्याला विदर्भातील जो पश्चिम विदर्भाचा भाग आहे या भागामध्ये पावसाची सक्रियता जास्त प्रमाणात दिसून येईल. कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये म पावसाचा जोर जो आहे तो अधिकतर असेल. कोकणपट्टीला त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट, तर विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागाला त्या ठिकाणी येलो अलर्टची त्या ठिकाणी जाहीर आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील काही भागांना देखील त्या ठिकाणी येलो अलर्ट जाहीर आहे. आजची जी पावसाची सक्रियता आहे ती सक्रियता आपल्याला मेघगर्जनेसह जास्त भागात बघायला मिळणार आहे. एका आपण जर याच्यामध्ये एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये पावसाची जी सक्रियता आहे ती सायंकाळी सहा ते सात वाजल्याच्या दरम्यान काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. बाकी इतरत्र भागांमध्ये नुसते ढगाळ वातावरण सक्रिय राहून काही भागांत रिमझिम अशा प्रकारचा पाऊस होईल, तर काही भागांमध्ये पाऊस होणार नाही. मात्र काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता ही वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये देखील समान परिस्थिती असेल. या भागामध्ये जे आहे उन्हाचा प्रभाव आपल्याला दुपारी जे आहे अकरा बारा वाजेपर्यंत बघायला मिळेल. त्यानंतर मात्र ढगाळ वातावरण हे कंटिन्यू त्या ठिकाणी असणार आहे. ढगाळ वातावरण हे सायंकाळपर्यंत सक्रिय असेल आणि सायंकाळी चार ते पाच वाजल्याच्या दरम्यान मोठा असा मुसळधार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस बरसणार आहे. पाऊस शांततेत बरसेल, कुठलाही वादळी वाऱ्याचा परिणाम त्या ठिकाणी असणार नाही. अतिशय जोरदार आणि शांतपूर्ण असा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे.
त्यानंतर रात्रीच्या वेळेससुद्धा ढगाळ वातावरण सक्रिय राहून रात्री नऊ दहाच्या नंतर देखील पावसाची मोठी सक्रियता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामधील काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचे संकेत देण्यात आलेले आहेत. तर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, जालना हा जो परिसर आहे, लातूर या परिसरामध्ये देखील पावसाची जी सक्रियता आहे ती जास्त प्रमाणात नसून काहीशा भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी हे सायंकाळी पाच, सहा, सात, आठच्या दरम्यान बरसताना दिसून येतील. त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये कोल्हापूर साईडचा जो भाग आहे, कोल्हापूर, पन्हाळा या भागामध्ये जे आहे नरसिंहवाडी, त्यानंतर सातारा, सांगली हा परिसर जो आहे या परिसरामध्ये पावसाची मोठी सक्रियता बघायला मिळणार आहे. दिवसभर ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल व सायंकाळी जे आहे म्हणजेच की सायंकाळी सात, आठ, नऊच्या दरम्यान जो आहे हा पावसाचा प्रभाव त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अतिशय जोरदार मुसळधार अशा प्रकारचा हा पाऊस त्या ठिकाणी सक्रिय असेल. कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो भाग आहे या भागांमध्ये पावसाची सक्रियता अधिकतर प्रमाणात वर्तवण्यात येत आहे. अनेक भागांमध्ये सकाळपासूनच रिमझिम पावसाला सुरुवात झालेली असेल तर काही भागांमध्ये दुपारी बारा एक वाजल्यापासून मुसळधार अशा प्रकारा प-, प्रकारच्या पावसाला जे आहे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे, याची नोंद सर्वांनी घेणे गरजेचे आहे. तसेच समुद्रकिनारपट्टीलगतची जी गावे आहेत त्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, कारण त्या ठिकाणी जे आहे मोठ्या मोठ्या तीव्रतेने त्या ठिकाणी पावसाची ही सक्रियता असणार आहे. या भागाला ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी जाहीर आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरची जी साईड आहे या साईडमध्ये आपल्याला पावसाची सक्रियता जी आहे ती दुपारी तीन चार वाजल्याच्या दरम्यान बघायला मिळेल. भागातील काही भागांमध्ये पुणे भागातील पुणे परिसर, त्यानंतर नगर परिसरातील काही भागांमध्ये जे आहे उन्हाचा प्रभाव देखील आपल्याला दुपारी जे आहे बारा एक वाजेपर्यंत काही भागांमध्ये बघायला मिळेल, तर काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघरचा जो परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची सक्रियता आहे. अनेक भागांमध्ये रिमझिम अशा प्रकारचा पाऊस होईल, तर काही भागांमध्ये हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्राचा पश्चिमेकडील जो भाग आहे नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये मोठी पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही, मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम राहील, थंड वारे त्या ठिकाणी वाहतील. पावसाची मोठी सक्रियता नसून काही भागांमध्ये मोजक्या भागांमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या हलक्या सरी बरसताना दिसून येतील. त्यानंतर उत्तर महाराष्ट्राचा पूर्वेकडील जो भाग येतो त्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, खानदेश, भुसावळ हा जो परिसर आहे या परिसरामध्ये जे आहे दुपारी दोन तीन वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव असेल. त्यानंतर ढगाळ वातावरण एकदम काळोख त्या ठिकाणी निर्माण होऊन पावसाची जी सक्रियता आहे ती ब-, आपल्याला बघायला मिळेल. सायंकाळी सहा नऊ सायंकाळी जे आहे सहा वाजल्यापासून ते नऊ वाजल्याच्या दरम्यान ही पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे जे आहे संपूर्ण राज्यामध्ये आजची म्हणजेच की एकोणावीस जून दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट असणार आहे. यामध्ये हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सुद्धा हा अंदाज त्यांनी दिलेला आहे.
यामध्ये पावसाची सर्वाधिक सक्रियता जी आहे ती आपल्याला कोकणपट्टी, विदर्भातील काही भाग, त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील पूर्वेकडील भाग, तसेच मध्य महाराष्ट्र व पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये बघायला मिळेल. तर हीच होती आपली एकोणीस जून दोन हजार पंचवीसची पावसाची अपडेट. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.